जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललो आहे माहूरगडला रेणुका मातेच्या दर्शनासाठी. चला तर मग आपण माझी यूट्यूब फॅमिली सगळी एक्सप्लोअर करूया माहूरगड. आपण ज्या गाडीने माहूरला जाणार आहोत ती गाडी आली. आमच्या वहिनी साहेबांनी त्या गाडीची पूजा केली. सुजलनी नारळ फोडला आणि आम्ही निघालो. आम्ही आता आलो आहे पंपावर गाडीमध्ये डिझेल भरण्यासाठी. भरून झाल्यावर निघालो. आपण घेतला फॅमिलीसोबत सेल्फी व्हिडिओ. माझी पूर्ण फॅमिली माहूरगडला रेणुका मातेच्या दर्शनासाठी फार आनंदी होती. आम्ही माहूरगडला पोहोचताच गंगा नदीचे दर्शन घेतले.
आपण आलो आहे आता आरतीचं ताट घेण्यासाठी. आता सगळ्यांनी घेतलं आहे आरतीचं ताट. आपण आता जाणार आहे दर्शनासाठी देवी.
आता आपण आलो माहूरगडला. गाडी पार्किंग केली आणि पूजेचं ताट घेतलं. आपण निघालो दर्शनाला. काढला मग सेल्फी व्हिडिओ.
आपण चाललो आहे वरती आता दर्शनाला देवीच्या.
आम्ही आलो दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी दर्शनाला, तरी पण रेणुका मातेच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी आहे. आता देवीच्या दर्शनासाठी वरती जायचं आहे. मग काढला सेल्फी व्हिडिओ फॅमिलीसोबत.
मुलगा कोणाचा तरी आहे, सुजल जाऊन बघणार आहे आता त्याला.
तुझे आई बाबा कुठे गेले? हा, हरपले तुझे आई बाबा?
1 रुपया द्या त्याला.
हरपले, हे घे पैसे घे. खाशील काही खाऊ.
आता आपण चाललो होतो दर्शनासाठी, पण समोर एवढी गर्दी आहे की कोणी जाऊच नाही देत आहे. बघा, मागे पण गर्दी आहे आपल्या. हे कुठची तरी मुलगी आली आहे इथे, ही मागून राहिली. ए मुली, इकडे बघ.
मग आपण बघितला गडावरती किल्ला. भगवा झेंडा फार शोभून दिसत होता. आपण आलो वरती, बघू शकता भक्तांची रेणुका मातेच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी. आपण लागलो दर्शनासाठी रांगेत. मग काढला आपण सेल्फी व्हिडिओ.
मित्रांनो, एवढी मोठी गर्दी आहे. आता आलो आपण दर्शनासाठी शेवट. बघा, एवढी मोठी गर्दी आहे.
हा.
व्हिडिओ प्रचंड प्रतिसादानंतर आपण गेलो मंदिराच्या आतमध्ये, घेतलं फॅमिलीसोबत रेणुका मातेचं दर्शन.
फायनली मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. खूप गर्दी होती, पण आपल्याला दर्शन मिळालं देवीचं. रेणुका माता की जय. हे बघा.
मग आपण बघितला निसर्गरम्य वातावरण. हा आहे मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू. आपण आलो लक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी. मग आपण वरचा व्ह्यू बघून खाली आलो परशुराम भगवानच्या दर्शनासाठी. दर्शन झाल्यावर आपण आलो घरी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.